आवाज मानदेशाच काल मी बघितलं एक दहिवडी येथे पत्रकार परिषद झाली मान तालुक्यातल्या एका कोपऱ्यातल्या दहा गावांचा भाजपचा अध्यक्ष शिवाजी शिंदे यानं शिवराळ भाषा वापरली अनिल भाऊ देसाई यांच्याबद्दल तर त्या शिवाजी शिंदेला मला फक्त एवढंच सांगायचंय अरे तुझा इतिहास काय हे आधी तू तालुक्याला सांग शेनवडीकरांना माहितीच आहे तुझा इतिहास काय हा शिवाजी शिंदे सोना चांदीच्या दुकानात कामाला गेलेला तिथं चोरी करताना गावल्या ह्याला तिथं तुडवला त्यानंतर तो पळून शेनवडीला आला आणि तिथे कोंबड्यांचा खुराडा उभा केला आणि याचा धंदा काय तुम्हाला माहित नसेल तर सांगतो अनिल भाऊंची उंची मोजतोय त्याला मला एक सांगायचंय याचा धंदा हा आहे की केमिकलची इंजेक्शन तो को कोंबड्यांच्या पिलाला देतोय त्या कोंबड्या फुगवतोय आणि नंतर करंट देऊन त्या कोंबड्या मारतोय आणि इन्शुरन्सचे पैसे दापतोय हा ह्याचा धंदा या शिवाजी शिंदेचा त्या शिवाजी शिंदेला मला एक सांगायचंय तू जेवढा खाली उतरशील खाल उतर ना आता तेवढा तुला खालच्या भाषेत उत्तर मिळणार अनिल भाऊ देसाईंची लायकी काढायला शिवाजी शिंदे अजून तू एवढा मोठा झालेला नाही आणि ज्या आमदार जयकुमार गोरे यांच्या जीवावरती हा शिवाजी शिंदे बोलतोय तर त्या शिवाजी शिंदेला सांगायचे तू बोराटवाडीत मंडप लाव त्या मंडपाचे पैसे मी देतो कारण लोकांचे पैसे द्यायचे तुला सवय नाही बोराटवाडीत सांग नाही तर शेनवडीत सांग नाही तर तालुक्यातल्या ता कुठल्या पण गावात सांग हो महेंद्र देसाई येऊन तिथं उत्तर तुला द्यायला सक्षम आहे आणि आज तुला पुन्हा एकदा सांगतो बोलताना तारतम्य बाळगून बोल शिवाजी शिंदे अरे तुरे जर अनिल भाऊ देसाई यांच्याबद्दल बोलला जिल्हा परिषद ची पायरी अनिल भाऊ देसाईच्या मेहरबानीवर तू चढलाय अनिल भाऊ देसाईच्या आशीर्वादाने तू चढलाय माझे मामा स्वर्गवाशी पिंटू दादा जगताप हे पंचायत समितीला वरकुटे गाणातनं उभे होते ती वर वरती आरक्षण होतं म्हणून त्यावेळी सदाशिव तात्या पोळे यांनी तुझी शिफारस केली तात्यांनी आणि अनिल भाऊंनी तुला तिथून उभा केला आणि अनिल भाऊ गोंदाले जिल्हा परिषद गटात जाऊन उभा राहिले निवडून आले त्या शिवाजी शिंदेनं ह्याचा सक्का भाऊ आहे तेव्हा सख्का भाऊ ऊस तोडीला जाऊन रक्ताचं पाणी करून घामाच्या पैशातन या शिवाजीला मसवट ठिकाणी प्लॉट घ्यायला पैसे दिले त्यांना तिथं भावाच्या पैशा बिल्डिंग बांधली आणि त्याच्या भावाची ज्यावेळी आर्थिक परिस्थिती ढासळली कौटुंबिक परिस्थिती ढासळली तेव्हा त्याच्या सख्या भावानं त्याला एक गाळा उद्योगधंदा करण्यासाठी त्या त्याच्या बिल्डिंग मध्ये मागितला तर ह्या शिवाजी शिंदेनं जबाबदारीनं बोलतोय खोटं बोलत नाही त्या शिवाजी शिंदेनं समस्त शेनवडीकरांच्या समोर त्याच्या स्वतःच्या सख्या भावाच्या अंगावर गाडी घातली गाडी गटरात गेली तो भाऊ गटरात पडला हे ह्या शिवाजी शिंदेची लायकी आहे आणि हा अनिल देसाईची लायकी काढणारा कोण आहे त्यामुळे आमदाराची सुपारी घेऊन शिवाजी तू बोलू नको आमदाराला बोलायला त्या पटीत आम्ही बोलतो तुझ्यासारख्या सुटूर मुटूरांनी बोलायचं नाही आणि हे जेव्हा तू उत्तर द्यायला माझं मत प्रेस कॉन्फरन्स घे आता मी तुला उत्तर देणार नाही तेवढी तुझी लायकी नाही आता आमचा हनुमंत सुसलादे अजित खेलारे हीच सांगायला लागलेत भैया तुम्ही बाजूला थांबा त्याला आम्ही फोडतो ह्याच सांगण्यासारखं एवढं आहे ना की तालुका परत ह्याच्या तोंडात शेण घालन त्यामुळे शिवाजी शिंदे तू तु, तुझ्या तु तु लायकीत राहा आणि तुझी लायकी तपासून बोल अनिल भाऊ देसाई यांच्यावरती बोलताना परत आमदार जयकुमार गोऱ्याचा कुठलाही कार्यकर्ता घसरला तर त्या कार्यकर्त्याची पग आमदार जयकुमार गोऱ्यांचीही कपडे त्याच पटीत काढणार जय कुमार गोरीची गुंडशाही खपवून घ्यायला आम्ही मोकळा नाही ती दंडेलशाही ती मोगलाही त्यांना त्याच्या कार्यकर्त्यांवर करावी आणि शिवाजी शिंदे सारख्या बुरट्या दहा गावाच्या अध्यक्षाला एकच सांगतोय अनिल भाऊची माफ काढायला परत जाऊ नको तुला तुझं उत्तर तू सांग मी तुला मगाशी पण सांगितले बोराट वाडीत मंडप लावून देऊ का शेनवडीत लावून देऊ फक्त तू पत्रकार परिषद घे आणि सांग मग तुझा सगळी चिट्ट्या आणि सगळा हिशोब सगळ्या तालुक्यासमोर मांडतो गोर गरिबाच्या पोरांच्या खिशात पैसे हात घालून काढून चहा पिणारा टपरीवर तू आणि तुला शेणवडीत उधार कोण चहा देत नाही इथं चहा चालवणारे चा आमच्या अन्ना खिलाडीचा भाऊ पण आहे ज्यांचं हॉटेल आहे ते उधार तुला कोण देत म्हणून वरकुटच्या स्टँडवरच्या एका दुका हॉटेलमध्ये येऊन फुकटात तू चहा पिणारा आता वरकुट्यात बी जाऊन मला तुझी उधारी भागवायला लागणार आहे एवढी तू उधारी करून ठेवलीस की तुझी लायकी आहे त्यामुळे अनिल भाऊंवरती बोलताना परत नीट बोलायचं नाहीतर तुझी जीभ हासडल्याशिवाय राहणार नाही હા તુલા હ્યા માધ્યમ માં ઇશારો દે ધન્યવાદ